नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर एम्पॉवरमेंट ऑफ पर्सन विथ इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटीज दिव्यांगजन या नॅशनल इन्स्टिट्यूटमध्ये आस्थापनावर भरती इथे निघालेली आहे कुठले पोझिशन्स आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा महत्त्वाची वेबसाईट इथे लक्षात घ्या डब्ल्यू डब्ल्यू डॉट एन आय ई पी आय डी डॉट एन आय सी डॉट इन या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर द एम्पावरमेंट ऑफ पर्सन विथ इंटलेक्च्युअल डिसॅबिलिटी दिव्यांग जन यांची ॲड इथे तुम्हाला दिसणार आहे So, so, सो रेग्युलर so, पोस्ट टू बी फिल्ड ऑन डायरेक्ट रिक्रूटमेंट बेसिस सो रेग्युलर पोस्ट असणार आहेत तर डायरेक्टली तुम्हाला परमनंट पोजिशन्स इथे आहेत सिकंदराबादमध्ये ही इन्स्टिट्यूट आहे सो नेम ऑफ द पोस्ट आणि स्केल आहे पोस्टच्या किती वॅकन्सी आहेत त्यासाठी एज लिमिट आणि एसेन्शियल क्वालिफिकेशन इथे देण्यात आलेलं आहे सो असिस्टंट प्रोफेसर इन रिहॅबिलिटेशन सायकोलॉजी ऑनलाईन बेसिस सो लेवल इलेवनचं सेवन्थ सी पी सीनुसार पेमेंट असणार आहे एक पोजिशन आहे पंचेचाळीस वर्ष एज लिमिट आहे इसेन्शियल टू इयर एम फिल इन क्लिनिकल सायकॉलॉजीमधनं आणि रिहॅबिलिटेशन सायकोलॉजी फ्रॉम रेप्युटेड इन्स्टिट्यूटमधनं असणं गरजेचं आहे रजिस्टर्ड ॲज अ प्रोफेशनल विथ एम सी आय आणि आर सी आयमध्ये रजिस्ट्रेशन पाहिजे त्यानंतर फोर इयर्स एक्सपिरियन्स ऑफ अ टीचिंग रिसर्च इन द रिलिव्हंट फील्डमध्ये असणं गरजेचं आहे पुढचं आहे असिस्टंट प्रोफेसर इन स्पेशल एज्युकेशन लेवल इलेवन सेवन सी पी सीनुसार एक पोझिशन पंचेचाळीस एज लिमिट मास्टर इन सोशल सायन्स विथ एम एड इन स्पेशल एज्युकेशन एम एड विथ डी एस सी ऑर इक्विल क्वालिफिकेशन अँड पी एच डी त्या कॅन्डिडेटकडे असणं गरजेचं आहे त्यानंतर लेक्चरर इन व्होकेशनल काउन्सलिंग अँड एम्पावरमेंट लेवल टेनची पेस केलं असेल पंचेचाळीस वर्ष एज लिमिट मास्टर्स इन सोशल वर्क ऑर एम इन सोशल सायन्स और एम इन स्पेशल एज्युकेशनमध्ये असणं गरजेचं आहे डिप्लोमा इन वोकेशनल रिहॅबिलिटेशनमध्ये असणं गरजेचं आहे आणि टू इयर्स एक्सपिरियन्स ऑफ वर्किंग इन द फील्ड ऑफ डिसॅबिलिटी अँड रिहॅबिलिटेशनमध्ये असणं गरजेचं आहे शूड पजेस व्हॅलिड आर सी आय सर्टिफिकेट त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे पुढची पोझिशन लेक्चरर इन रिहॅबिलिटेशन सायकोलॉजी लेवल टेन्थ एक पोजिशन पंचेचाळीस वर्ष एज लिमिट टू इयर एम इन क्लिनिकल रिहॅबिलिटेशन सायकोलॉजी रजिस्टर्ड ॲज अ सी आय आर सी आय टू इयर एक्सपिरियन्स त्यांना असणं गरजेचं आहे अकाउंटंट पोजिशन आहे पस्तीस वर्ष एज लिमिट कॉमर्स ग्रेजुएट फ्रॉम अ रिकग्नाइज यूनिवर्सिटी विथ हैंड्स ऑन नॉलेज ऑफ अ कंप्यूटर एंड टैलिंग फाइव इयर्स एक्सपीरियंस इन हैंडलिंग अकाउंट कैश ऑफ विथ थ्री इयर्स एक्सपीरियंस इन हैंडलिंग अकाउंट कैश इन सेंट्रल गवर्नमेंट एंड डिजायरेबल एम कॉम एम बी ए फाइनेंसल प्राधान्य देखे कुक लेवल वन एक पोजिशन अठरा से पस्तीस एज लिमिट मैट्रिकुलेशन एंड टू इयर एक्सपीरियंस एज अ कुक त्यानंतर एम टी एस आया एक पोझिशन आहे अठरा ते पंचवीस एज लिमिट मॅट्रिक्युलेशन ऑर इक्वेलंट पास एक्सपिरियन्स ॲज अ आया पास इन सी बी आय डी सर्टिफिकेट कोर्स नॉयडामधील सेंटरसाठी अटेंडन अटेंडर पाहिजे लेवल वन पोझिशन अठरा ते पंचवीस मॅट्रिक्युलेशन इक्वेलंट नॉलेज ऑफ अ कम्प्युटर ॲप्लिकेशन असणं गरजेचं आहे रिजनल सेंटर कोलकातासाठी एल डी सी टायपिस्ट पाहिजे लेवल टू अठरा ते सत्तावीस एज लिमिट बारा बारावी पास असणं गरजेचं आहे आणि टायपिंग थर्टी फोर्टी थर्टी 30, आणि इंग्लिश थर्टीची इंग्लिश आणि ट्वेंटी फाय हिंदीची टायपिंग असणं गरजेचं आहे ड्रायवर लेवल टू पस्तीस वर्ष एज लिमिट टेन्थ पास नॉलेज ऑफ मोटर मेकॅनिक्स आणि एक्सपिरियन्स डायवर मोटर ॲटलिस्ट दोन वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे अटेंडर आहे एक पोझिशन अठरा ते पंचवीस मॅट्रिक्युलेशन नॉलेज ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन कम्पोजिट रिजनल सेंटर दवांगिरीमध्ये आहे लेक्चरर ऑक्युपेशनल थेरपिस्ट पस्तीस वर्ष एज लिमिट्स मास्टर ऑक्युपेशनल थेरपिस्ट मिनिमम थ्री इयर एक्सपिरियन्स ॲज अ टीचिंग अँड रिसर्च असणं गरजेचं आहे ओरिएंटेशन अँड मोबिलिटी इन्स्ट्रक्टर लेवल सिक्स पस्तीस वर्ष एज लिमिट एनी डिग्री विथ डिप्लोमा इन ओरिएंटेशन अँड मोबिलिटी इंस्ट्रक्शन बी एड पी जी डिप्लोमा इन स्पेशल एज्युकेशन मिनिमम टू इयर्स रिलिवंट एक्सपिरियन्स रजिस्ट्रेशन विथ आर सी आय कॉन्ट्रॅक्च्युअल पोस्ट आहेत असिस्टंट प्रोफेसर इन पेडिॲट्रिक पंच्याहत्तर हजार पेमेंट असेल पेडिॲट्रिकमध्ये एम डी किंवा एम बी बी एस असणं गरजेचं आहे असिस्टंट प्रोफेसर इन रिहॅबिलिटेशन सायकोलॉजी पंच्याहत्तर हजार एम फील एम सी आयकडे रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे स्टेनोग्राफर आहे पस्तीस हजार पेमेंट असणार आहे एस एस एल सी मॅट्रिक्युलेशन टायपिंग टाइप रायटिंग अँड शॉर्ट हँड त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे तीन वर्षाचा एक्सपिरियन्स सी आर सी तंगरीमध्ये असिस्टंट प्रोफेसर छप्पन्न वर्ष एज लिमिट पंच्याहत्तर हजार पेमेंट एम बी बी एस डिग्री वर्कशॉप सुपरवायझर कम स्टोर कीपर एसेन्शियल क्वालिफिकेशन टेन प्लस टू इक्विल डिप्लोमा सर्टिफिकेट इन प्रोस्थेटिक ऑर ऑर्थेटिक मिनिमम टू इयर एक्सपिरियन्स इन कन्सर्न्टरिया पस्तीस हजार पेमेंट सी आर सी नेल्लोरमध्ये असिस्टंट प्रोफेसर मॅक्झिमम एज लिमिट विल बी फिफ्टी सिक्स इयर्स एम बी बी एस पंच्याहत्तर वर्ष एज लिमिट असिस्टंट प्रोफेसर सायकॉलॉजी पं छप्पन वर्ष एज लिमिट पंच्याहत्तर हजार पेमेंट एसेन्शियल एमफिल, क्लिनिकल रिहॅबिलिटेशन सायकोलॉजी लेक्चरर ओ टी छप्पन एज लिमिट साठ हजार पेमेंट मास्टर इन ऑक्युपेशनल थेरपी मिनिमम तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असिस्टंट प्रोफेसर स्पीच प्रॉस्थेटिक ऑर्थो छप्पन वर्ष एज लिमिट पंच्याहत्तर आणि पन्नास हजार पेमेंट रिलेटेड क्षेत्रामध्ये मास्टर डिग्री दोन दोन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे क्लिनिकल असिस्टंट बी एस सी एस पी एन एच जी इक्विव्हलन्ट टू इयर्स रिलिवंट एक्सपिरियन्स आणि आर सी आय रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे पन्नास हजार पेमेंट ह्या पदासाठी असेल वर्कशॉप सुपरवायझर आहे इसेन्शियल क्वालिफिकेशन पस्तीस हजार पेमेंट सी आर सी राजनंदगाव असिस्टंट प्रोफेसर एक छप्पन वर्ष एज लिमिट पंच्याहत्तर हजार एम बी बी एस पी जी डिग्री डिप्लोमा इन पी आर सो असे पोजिशन्स आहेत बरेच जे तुम्ही इथे चेक करू शकतात त्यांचं क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने या पोझिशनला तुम्ही अप्लाय करू शकतात लास्ट डेट एकोणीस सात दोन हजार चोवीस आहे त्या अगोदर तुम्हाला या पोझिशनसाठी अप्लाय करायचं आहे असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद